आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर मोहोळ नगर परिषदची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत शिवसेनेचे माजी तालुका अध्यक्ष ज्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले आबा कांबळे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आपण विधानसभेच्या वेळी शरदचंद्रजी प- पवार गटाचं काम केलं होतं आणि त्यानंतर आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आज भाजपमध्ये जातं, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं
पुढे घ्या.
आपण जो प्रश्न विचारला की विधानसभेला पवार साहेबांसोबत काम केलं, राजू खरेसाठी मतं मागितली आणि राजू खरेला निवडून आणण्याचा आमचा सिंहाचा जरी नसेल तर तिळाचा तरी वाटा असेल. आणि राहिला प्रश्न या नगरपालिकेच्या निवडणुकीचा, ही नगरपालिकेची निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही कार्यकर्त्यासाठी असते आणि ज्यावेळेस आम्ही नेत्यासाठी प्रयत्न करून आमदार निवडून आणला आणि आज आमच्यावर जी वेळ आणलेली नेत्यांनी, मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना एवढं सांगू इच्छितो की जी वेळ तुम्ही कार्यकर्त्यावर आणलेली आहे, ज्या कार्यकर्त्याला तुम्ही कमी लेखलेला आहे त्या कार्यकर्त्यानं कधी काळात तुमच्यासोबत राहून आमदार निवडून आणलेला आहे, एवढं आपण लक्षात राहू. आणि येणाऱ्या काळात हा विधानसभा नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. रणधुमाळीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अर्थात आदरणीय तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली मी जो पक्ष प्रवेश केलेला आहे आणि मालकांना शब्द दिलेला आहे की ज्या ज्या लोकांना अहंकार सुटलेला आहे, जे जे लोक डोळ्याला चार चार चष्मा घालून या मोहोळ शहरात फिरत आहेत, विकासाचं काम बाजूला ठेवलं, फक्त टीका आणि टिप्पणीचं काम, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला डावलण्याचं काम इथल्या जनतेनं, या मोहोळ शहरातल्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की असल्या भूलतापा बळी पडणाऱ्या नेत्याच्या मागं अजिबात जायचं ना. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमची ही वेळ आणलेली आहे, तर या सर्वसामान्य जनतेवर काय वेळ आणणार आहेत? ही सगळ्याला सांगत फिरायला लागलेले आहेत की विकास ठेवला बाजूला, फक्त अनगरकर ह्यांना डोळ्यासमोर दिसतात, कारण का इथल्या लोकांना पेटवण्याचं काम सातत्यानं रमेश बारसकर आणि उमेश पाटील यांनी एकच ध्येय ठेवलेलं आहे की फक्त आणि फक्त अनगरकरांना विरोध केल्यानंतर इथली लोक आपल्याला मतं टाकतात. पण मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की आता इथली लोक हुशार झालेले आहेत, आमदार निवडून तेरा महिने झालेले आहेत, एक फुटकी कवडी या मोहोळ शहरामध्ये आणली नाही आपण.
म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही आमदार निवडून येण्यासाठी फक्त पवार साहेबांची तुतारी हातात घेतली आणि लोकाला एकीकडे सांगताय तुमची बी टीम आहे. अरे तुमची खरी सी टीम आहे, तुमची खरी ई टीम आहे. ई टीम एवढ्यासाठी म्हणतो की तुमचा यू टर्न कुठेही घेतला जातो. तुम्ही तुम्ही ज्या वेळेस पवार साहेबांची निवडणूक लागली, विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर पवार साहेबांसोबत राहिलात, तिथून तुम्ही यू टर्न घेतला. परत परत तुम्ही शिवसेना शिंदे गटामध्ये गेलात. आमच्यासारखा कार्यकर्ता नाकारत होता, आमचा आमच्यासारखा कार्यकर्ता म्हटला की आदरणीय पवार साहेब आम्हाला नावाने निश्चित ओळखतात, आम्ही पवार साहेबाला कदापि सोडणार नाही. तुम्ही त्यावेळेस आन बान शब्दा घेतली आमच्यासमोर, तुम्ही चला तुमचं सोनं करतो, तुमचं चांगलं करतो म्हणून आम्हाला तुम्ही आम्हीच दाखवून तिकडे नेलं. पण तुम्ही आमच्यावर आज काय वेळ आणली ह्याचं उत्तर रमेशजी बारसकर तुम्हाला द्यावं लागेल. मंगेश पांढरेवर आणि आबा कांबळेवर काय वेळ आणली? आबा कांबळेचं आणि मंगेश पांढरेचं तिकीट का नाकारलं? रमेश बारसकर साहेब तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. आणि मग तुम्ही जनतेसमोर सांगा की बाबा आबा कांबळेचं हे चुकलं, मंगेश पांढरेचं हे चुकलं, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी नाकारली. आमची एक चूक दाखवा, आत्ता क्षणी तुमच्यासोबत फिरायची ताकद ह्या आबा कांबळेने ठेवलेली आहे. म्हणून अजून आता राहिलेत फक्त तीन दिवस. या तीन दिवसामध्ये हा आबा कांबळे आणि मंगेश पांढरे या मोहोळ शहरामध्ये ही कमळजळ नाही फुलून दाखवलं तर सच्चा चालमीतला आणि भीमसैनिकातला चळवळीतला कार्यकर्ता तुम्हाला कदापि गप बसू देणार नाही, एवढा तुम्हाला इशारा आहे.
अ, खरं तर एकेकाळचे आपण त्यांचे खंदे समर्थक होता आणि तुमच्यावरती तालुका उप- उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देखील दिली होती.
अहो आम्ही पवार साहेबांना सोडू शकत नव्हतो. खूप ज्यावेळेस शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये जायची वेळ आली त्यावेळेस ज्यावेळेस पक्ष प्रवेश होता पार्टीने सांगितलं की तुम्ही चला, मंगेश पांढरे मंगेश पांढरे असेल, मी असेल आणि आमचे रियाज भाई शेख असतील. आम्ही म्हटलं आम्हाला पवार साहेब ओळखतात, इकडे चांगला आहे, आपण आमदार निवडून आणलाय. नाही म्हणले आता आमदार आपण तिकडे निवडून आणलाय पण आपल्याला निधी नाही भेटणार म्हणले, त्यासाठी आपल्याला शिंदे साहेबाकडे जायची गरज आहे. म्हणजे हा ई टर्न कुठे घेतला यांनी, म्हणजे यांची ई टी एम आहे. यासाठीच म्हटलं की ज्या ज्या क्षणी लोकांना आम्हीच दाखवतात, लोकांना भूल तापापळी जातात, फक्त आणि फक्त यांचं फसवं काम आहे. यासाठीच ह्यांना म्हटलं की तुमची ई टीम आहे, तुम्ही यू टर्न कधीही आणि कुठेही येऊ शकता, कारण का तुमची मिली बघत आहे. तुम्ही कधीच कुणासाठी टोकाचा विरोध करू शकत नाहीत बारसकर. फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी तुमचा स्वतःचा विकास करण्यासाठी आमदार निवडून यायच्या आधी आणि आमदार निवडून झाल्यानंतर तुम्ही काय काय कुठल्या कुठल्या कार्यकर्त्याला आश्वासन दिलं होतं, तुम्ही हे काम देतो ते काम देतो, तुला असं करतो तुला तसं करतो. तुम्ही एका तर कार्यकर्त्याला काय काम दिलं हे मीडियासमोर एकदा सांगा आणि मग जनतेला मतं मागा. तुम्ही विकास ठेवताय बाजूला आणि फक्त आणि फक्त अनगरकरांना विरोध, म्हणजे या मोहोळ शहरातली लोक एकसंघ येणार आणि आपल्याला मतदान करणार असं नसतं आता. कारण का एक वेळेस तुम्हाला चान्स दिलाय, आता ही मोहोळची जनता शुद्ध झालेली आहे, आता तुम्हाला चान्स मिळणार नाही. आणि आपण जो उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आदरणीय कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा वैयक्तिक ह्याच्यावर बोलणं मला साहजिक नाही, पण आपण तो उमेदवार सक्षम आहे का, त्याला कितपत राजकारणातलं ज्ञात आहे की हा निवडून आल्यानंतर हा उमेदवार आपल्या भागासाठी, आपल्या शहरासाठी हा निधी खेचून आणेल का? म्हणजे फक्त तुम्हाला त्या खुर्चीवर बसवायचं आणि त्याचा सगळा मलिदा खायचा, त्याचा सगळा पदाचा वापर तुम्ही करून घ्यायचा, एवढ्यासाठी तुम्ही सिद्धी वस्त्रेलाच उमेदवारी दिली. कारण का इथं रेसमध्ये किती जण होते, येणाऱ्या वेळेत ज्या ज्या वेळेस सभा असतील कॉर्नर सभा, त्या त्या वेळेस तुमच्याविषयी जे काय आहे माझ्याकडे पण खूप आहे, त्या त्या वेळेस तुम्हाला त्या त्या पद्धतीने सांगितलं जाईल.
अ, भाजपच निवडण्याचं कारण?
कारण का भाजप हा देशात सत्ता त्यांची आहे, राज्यात सत्ता त्यांची आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या प्रकारे सर्व समाजाला आणि सर्व समाजातल्या घटकांना आणि युवकांना घेऊन या राजकारणामध्ये पुढे चाललेले आहेत. त्याचा दूरदृष्टिकोन ठेवून आदरणीय या तालुक्याचे नेते, या तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी पाटील मालक यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पक्षप्रवेश करण्याची निश्चित करूनच त्या पक्षामध्ये जाण्याचा योग केला आहे.
अ, तर हे होते आबासाहेब कांबळे, ज्यांनी शिवसेनेच्या अ, तालुका उप तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलं होतं आणि तेच आज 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 भाजपमध्ये अ, जाऊन अ, लोकनेते परिवारावरती विश्वास ठेवून त्यांच्या त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं अ, सांगितलं. अ, दुसरे लोकनेते परिवाराचे कट्टर समर्थक आप तुळजाराम धोत्रे आपल्यासोबत आहेत.
सगळ्यात पहिली गोष्ट <clears throat> तर आमचं मालक राजनजी पाटील साहेब की अनगरमधून बुलेटवर जात असताना त्यांनी असं आव्हान केलेलं आहे की बाबा मालक आमचे जात असताना एक कुत्रं त्यांना भुकलं, तर कुत्रं का भुकलं म्हणून सगळी गावातली कुत्रं, अनगर गावातली कुत्री सगळी गोळा गोळा केली आणि ती मारून टाकली आणि एका खड्ड्यात पुरलं, असं त्यांनी आव्हान केलं. तर माझं बी एक आव्हान आहे की नरखेडचं कुत्रं लय भुका लागलंय, त्याला बी पुरायचं काम करायचं आहे लवकर. तर यांनी एवढा मोठा चोर आहे की सांगेल तेवढं कमी आहे. याचं पंचवीस एकर गायरान चोरलं यानं, गायरान हाणलं, नावर करून घ्यायचं काम केलं यानं, पाप एवढं मोठं गोरगरिबांचं पाप केलेलं आहे यानं, शासनाची जागा चोराई माणूस यानं नरखेडमधली एवढी मोठी चोरी केलेली आहे. पंचवीस एकर म्हणजे काय बारकी गोष्ट झाली का मला तुम्ही सांगा. याला लोक याला सारखं भुकणारं कुत्रा आहे, या उमेश पाटलाला भुकणार कुत्रा आहे, याला लोकांनी पुरल्याशिवाय सोडणार नाही, एवढं मान मी बोलतो. अहो हे भुकणार कुत्रा आहे, याला दुसरं कामच येत नाही, याचं माप काढ, त्याची माप काढ, याला रोजचं उठले की मीडिया घ्यायचा ना आमच्या नेत्यावर बोलायचं, मीडिया घ्यायचं आमच्या नेत्यावर. कुत्र्याला काय काम असते हो? भुकणेश्वर काम आहे का दुसरं? एवढंच काम आहे याला.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.